निवेदन दिले, काय विषय आहे?
नमस्कार, मी मनसे जिल्हाध्यक्ष रवी राठोड. आज अतिशय एक शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय होता, जे की मी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सन्माननीय राजसाहेब ठाकरेच्या आदेशाने नेहमीच शेतकरीचे प्रश्न हे घेत असतात आणि घ्या असं सन्माननीय आमच्या राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आज शेतकऱ्याचा विषय म्हणजे जिल्हाभरामध्ये सर्व बँकांकडून शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. ते का तर शेतकऱ्यांचं पीक कर्ज असो की त्याचा व्यक्तिक खाता असो, बचत खाता असो, त्या खात्यांना सर्व बँकांकडून होल्ड लावण्यात आलेले, म्हणजे ते व्यवहार थांबवण्यात आलेले आहे. या काळामध्ये व्यवहार होल्ड करणं, एक तर पावसाचा लपंडाव, लपंडावामुळे पेरणीचं शेतकऱ्यांवर दोबारा पेरणीचं संकट येताना दिसतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांना घरकुल मंजूर झालेत. त्या घरकुलाचा पहिला हप्ता म्हणून त्यांनी 20,000 शेतकऱ्यांच्या अकाउंटला वर्ग केले आणि दुसरा टप्पा म्हणून एक 60,000 वर्ग केलेले आहे. आता शेतकऱ्यांचं असं झालं आहे की त्यांना धड ना राहायला घर आहे, घर अर्धवट परिस्थितीमध्ये आहे, डोक्यावर पावसाळा आहे आणि इकडे दोबारा पेरणीचं संकट आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाने अतिशय गांभीर्यपूर्वक या विषयाला बघून सर्व शेतकऱ्यांचे, सर्व बँकांना असे आदेशित केले पाहिजे की सर्व शेतकऱ्यांचे होल्ड मुक्त करा, म्हणजे त्यांचे व्यवहार सुरू करा. जर कदाचित आमच्या निवेदनाची शासनाने दखल घेतली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे शेतकऱ्यांसाठी हे तीव्र आंदोलन करेल.